इन्सेक्टी साईड इंडिया लिमिटेड तर्फे आज स्टीवर्ड दिवस रामपूर येथे संपन्न. छत्रपती शिवजयंतीचे औचित्य साधून काल शहादा तालुक्यातील रामपूर येथे स्टीवर्ड दिवस संपन्न झाला. सदर कार्यक्रमाची रूपरेषा स्वागत समारंभापासून शेतकऱ्याला फवारणी करताना विविध अडचणी येऊन विषबाधा होण्याचे प्रमाण वाढताना दिसत आहे. त्याला आळा घालण्यासाठी ट्रॅक्टर ब्रँडचे एरिया मॅनेजर श्री मुरलीधर गागरे यांनी 9 गोष्टी सांगितल्या, ज्यापासून कीटकनाशक फवारणी शेतकरी सुरक्षित करू शकता आणि ज्या 9 गोष्टी आहेत तेही करू नये असे त्यांनी मार्गदर्शनात सांगितले. या प्रसंगी रामपूर गावाचे 61 लोकांची उपस्थिती होती. तसेच रामपूर गावचे उपसरपंच श्री नर्मद्या पावरा, दराचे सरपंच रणजित रहासे, कालूसिंग पावरा, शिवाजी वाघ, कपिल डॉक्टर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गावातील ग्रामसेवक श्री परमेश्वर गंदे यांनीही आपले मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी कल्पेश गायकवाड, किशोर पाटील, विपुल साळुंके, रत्नदीप गिरासे यांनी मोलाचे सहकार्य केले. ब्युरो रिपोर्ट, शहादा प्रतिनिधी.